श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र. श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो जे गणनायका, मंगलकारका, वरदायका, वाङ्मय क्षेत्रे विवेकजनका, गौरीहराच्या कुमारा. आता नमो वाग्विलासिनी शारदा देवी प्रणवरूपिणी, ग्रंथ वदावया लागुनी स्फूर्ती देई दयाळे. अनादी जे संतजन तयासी मी अनन्य शरण, ग्रंथारंभी आशीर्वचन द्यावे जी दातारा. ओम नमो श्री गुरु विठ्ठलराया, परात्परा जगतारावया, त्रैलोक्यव्यापका पूर्णोदया, शुद्ध सत्व निर्मूल रूपा. नासाग्री ठेवणी दृष्टी, आब्रह्मस्तंभ लक्षी सृष्टी, मूळतंतु परमेष्टी, क्षेत्रज्ञ जे रुक्मिणी कांता. इडा आणि पिंगळा दोमधी सुष्णुषु बाळा, ओघ चालती परिमळा ज्ञान भीमेचे. आकाशवत सूक्ष्म शक्तीसह क्रीडा परम, चिद्विलासी विलसी सम ज्योतिरूपा श्री विठ्ठला. सहस्रदल चक्रावरी क्रीडा करीसी नाना परी, नाना जगतया निरी उठती जेवी. सर्वाभरण भूषण सर्वा करीसी पालन, निर्गुण तुची सगुण लीला दावीसी. रक्तपीतादी अंबर तुळशी माळा सुंदर, हस्तकी मिरवी शंखचक्र ऊर्ध्वपूजे विराजे. जडितभूषण पदमाळा सिंहासनारूढा रूढसावळा, मुकुटकुंडले कौस्तुभमाळा वैजयंती शोभे. पांडव पालका घननिळा हरिमर्दना दीनदयाळा, पूर्णोदया तू जिव्हाळा निजदासा कारणे. सर्वाधारा पुंडरीशा परात्परा ज्योतिविश्वेशा, तत्वज्ञान तत्वप्रकाशा श्री पांडुरंगा. नमो तुझ पुढत पुढती श्री गुरुराया विठ्ठलमूर्ती, मम मती सदे स्फूर्ती नमो विठ्ठलराया. जागृती स्वप्न सुष्णुती तुची आत्मा विठ्ठलमूर्ती, चिद्विलासी स्वयंज्योती अद्वयानंदा. पंचकोशाहुनी वेगळा तू कृपादानी, जगडंबर खेळ खेळुनी साठवुनी रमसी. तुझ पूजुनी नेमी बाळक, विषय सेवनी मोठे चाळक, चंचल मनासी विवेक नावडे स्वरूपाचा. देवा तुची कारुण्यमूर्ती माझे चित्त देऊन स्फूर्ती, ग्रंथ वदवी यथा निगुती बैसे मम जिव्हाग्री. ऐसी बालकाची स्तवन बोली बोबडी वाचा मान्य केली, कळवळली माय माऊली दिना लागी. कली माझी जाहले मन भक्तिहीन सेवाहीन, विषय सुख घेऊन रान फेरे फिरती जन्म मृत्यूचे.
त्यांचा उद्धार व्हावा दैवे उपजली कनवा. अवतार घ्यावा बरवा पोटी इच्छा धरिली. समीपची उभा शुकमूर्ती त्यासी आज्ञापिती श्रीपती. तुम्ही जाऊनी कलियुगाप्रती जडमुड तारावे. कोठे घ्यावा अवतार हा पुसता विचार. खून सांगोनी सत्वर पाठविते जाहले. परी शुक करी एक विनंती माझे व्रत असे निश्चिती. इह परलोकी स्थिती व्रतस्थ असावे. स्त्रिया सर्व माझ्या माता निश्चय पूर्वीचा तत्वता. तो न ढळे जन्म घेता ऐसा वर देईजे. ऐकोनी ऐसे नम्र वचन आनंदले रुक्मिणी रमण. अवतरसी ममाज्ञे जान व्रतभंग न होय. आज्ञा वंदुनी शिरी निघते झाले सत्वरी. शिर ठेवणी चरणावरी निरोप घेतला. जाणुनी परमात्म्याचे हृदयगत अंतरी होऊनी तोच हेत. अंतर्दृष्टी अवलोकित तपशुद्धी पाहिली. अनेक जन्मी तपाचरण केले देवांचे आराधन. जपतपादी अनुष्ठान घडले जया कारणे. ऐसा दिव्य पुरुष देखिला आनंद निर्भय मनी भरला. म्हणे येथे जन्म घेण्याला नून काही नसेची. संतोषिनी शुकेंद्र जन्मा यावे सत्वर. ऐसा करुणी निर्धार उदरी प्रवेशले. कवन ग्राम कवन भूमी मौजे सुकळी पुण्यग्रामी. अवतरले निजधामी काशीनाथ उदरी. ब्राह्मण थोर पुण्यरूपी यज्ञयागादी बहुतपी. ध्यान लावणी निजरूपी स्वरूपी रमती नित्य. सर्व वर्णात वर्णश्रेष्ठ ब्राह्मण जन्म अतिवरिष्ठ. त्या माझे यजुर्वेद एकनिष्ठ वेदीशी स्थापिले. अनंत जन्मीचे पुण्य फळले ऐसे निधान उदरी आले. कौतुक कोणा न कळे परमात्म्याचे. कांता त्याची पतिव्रता पुच्छ पुत्र इच्छा वागवी चित्ता. ऋतुकाळ टळोनी तत्वता काही दिवस लोटले. दिवसे दिवस गर्भ वाढे जैसी चंद्रकळा अधिक चढे. नवमास भरता प्रकाश पडे तया गर्भाचा. गर्भी वसे महामुनी कोण जाणे तयांची करणी. दिवस भरता सुदिन पाहुणी अवतरले योगीराज. सुकुमार सुकुमार राजीव नेत्र अजानबाहू कोमल गात्र. पाहुणी लज्जित शशीमित्र बालका लागी. ऐकुनी ऐसी शुभवार्ता परमानंदे डुले पिता. सत्वर पाचारुनी पुरोहिता जातक कर्म करविले. जन्मकाळ साधिला उत्तम म्हणून नाम ठेविले तुकाराम. दान धर्म उत्तमोत्तम दिना लागी कारणे समर्पे. शके सतराशे चौतीस वद्य पक्ष फाल्गुन मास. रंगपंचमी सोमवार दिवस सूर्योदयी जन्मले. इच्छा भोजन द्विजासी वस्त्राभरणे अर्पण त्यासी. सोहळा करुणी महोत्सवासी कुलदीपक प्रकाशिला. दिवसे दिवस वाढे बाळ नाना परी खेळे खेळ. संगे घेऊनी गोपाळ खेळू लागे आनंदे. अल्पकाळी गत झाली तया योगी याची माय माऊली. पित्याचे चित्ता काजळी चिंतेची प्राप्त होय. बहुता दिवस दिवसा पुत्रमुख दैवे दाविले संतती सुख. माता जाऊनी लेकरू देख परदेशी जाहले. असो इच्छा देवाची न कळे गती होणाराची. जैसी जैसी गती संचिताची होणार ते न चुके. असो कोणे एके अवसरी बाळ खेळे ग्रामांतरी. खेळत खेळती नदीवरी ग्रामाबाहेरी पै गेले. सर्व मिळोनी लहान थोर क्रीडत असता नदी तीर. काही होती अनिवार पोर अद्भुत खेळते जाहले. गर्ता करुनी वाळू माझारी तुका लोटला तया भीतरी. परी निर्भय बसोनी अंतरी गर्तेतची राहिले. तो जन्म मरणातीत तो गर्तेसी काय भीत. तेथे राहुनी आनंदाच बराच काळ क्रमी येला. ईश्वर करणी अघटित नदीसी पाणी आले अकस्मात. गर्तेवरुनी लोट जाट अगणित न वर्णवे. तया उदक काय करी चिरंजीवास कोण मारी. साह्य जयासी श्रीहरी तया मरण कैसे. त्याही वरा शुकमुनी चिरकाळ चिरंजीव म्हणूनी. डांगुरटी वाजे पुराणी गरजो गरजोनी बोलती. तोची अवतरला तुका ईश्वर आज्ञेने देखा. तया मरणाचा धोका कैसा बसेल न कळे. मनी वाटे एक विचार ते जळ नोहे पैनगंगा साचार. दर्शन होईल उद्धार म्हणून आलीसी वाटे. विष्णुचरणी जान्हवी सदा चरण सेवा आठवी. तो परमात्मा साठवी ऐसे भक्त हृदयी. देवाहुनी भक्ती थोर ऐसा शास्त्री केला निर्धार. तोची जाणूनी विचार दर्शना आलीसी वाटे. कित्येक लोट येऊनी गेले परी गर्ते बाहेर नाही आले. अचल ठाण मांडिले न ढळे काही. इकडे सर्व मुले पळाली ग्रामामाजी प्रवेशला. पित्यासी वार्ता कळविली कोणी एके. पिता पुसे मुलांसी तुका आहे कोणा देशी. मुले म्हणती नदी तीरासी गर्ते माझी राहिला. नदीसी जल चढले फार असंख्य लोट येती पुर. वाचला नाही हा निर्धार पित्याचे मनी ठसावला. पुत्र दुःखे हृदय फुटे हंबरडोनी कंठ दाटे. नेत्री अश्रु प्रवाह लोटे विकळ गात्रे जाहली. धीर न धरवे अंतरी सत्वर आले नदी तीरी. दुःखी आक्रंदोनी भारी हे तुका हे तुका म्हणूनी मार मारी हाक पुत्रा लागी. तव एकाएकी उठला जैसा निद्रेतुनी चेवला. सद्गदित कंठ दाटला काशीनाथ पित्याचा. कडकडोनी आलिंगन नेत्री लोटले प्रेमजीवन. पुसता जाहला वर्तमान झाले ते सर्व. तव निर्भय बैसोनी अंकावरी निवेदिता झाला सर्वपरी. मग आनंदोनी निर्भरी जय जयकार करीतसे. मनी वाटला चमत्कार हा पुत्र नव्हे ईश्वरी अवतार. परी मोहपाश अनिवार पुत्रभाव दृढ वाटे. यासी काही काळ लोटला दिवसेदिवस थोर जाहला. न गुंते कोठे पाशाला संसाराचे. सदा राहे उदास वृत्ती जगा पाटे पिशाच स्थिती. मनी दृढ निश्चित भक्ती उत्तम पुरुषाची. भाविक भक्त शोधुनी पाहता त्यासी कळो आले तत्वता. हा वेडा नोहे पाहता अंतरी शहाणा दिसतो. अभाविक जे अभक्त त्यासी बिभत्स शिव्या देत. कोणी निंदो अथवा वंदोत सर्व कर्मातीत जो. निंदा स्तुतीचे नसे काम जयाचे मनी आत्माराम. सर्व ठिकाणी सदा सम सुख दुःखातीत जो.
उदास वृत्ती मनी आनंद, श्री गुरु भेटले चिन्मयानंद. मनी भरला परमानंद सद्गुरु प्रतापे. आधीच बावन कशी सुवर्ण, तयावरी जडावाचे कोंदण. तेथे परीक्षका वाचून गणना कोण करील. असो ऐसा काही काळ लोटला, जगासी भगवत भक्त वाटला. चित्तातील संदेह तुटला पिसेपणाचा. जगी गुजगुज उठली, तुकाराम कीर्ती प्रगटली. धाव धावू येऊ लागली जगामांदी जग दर्शना कारणे. लाखो यात्रा मंडप सदनी, आबालवृद्ध लागती चरणी. भजन पूजन दर्शनी पावन होती तात्काळ. अनेक चमत्कार दिसू लागे, तो तो जन भजती लगे वगे. पळता धाव घेती मागे, कदा काळी न सोडिती. जगाचा उपसर्ग म्हणून शिव्या देती वरकरणी. अंतरी नम्र मृदुहुनी नवनीत जेवी. फणस जेवी गोमटे, आत गोड वरी काटे. तेवी तुकाराम महाराज वाटे, निजदासा कारणे. निस्पृहता काय वर्णावी, मृत्तिका सुवर्ण एक भावी. दृश्य सर्व अभाव भावी, मृगजळ न्याय. बालोन्मत्त पिशाच दिसे, जैसा भावी तो भावी तैसे. दिसे परिलिप्त नसे कोणे ठाई. श्री गुरु जेथे वसती, सदा तिकडेची वृत्ती. अनन्य भावे भजती मना माझी. कोणे एके अवसारी, जावे श्री गुरु दरबारी. म्हणून उमरखेडासी सत्वरी आले उत्साहा कारणे. चैत्रमास कृष्ण एकादशी पासोनी पंचरात्र अहर्निशी. वेदशास्त्र भजनेसी गजर होतो आनंदे. वाजती नाना वाद्यांचे ध्वनी, नाद न समाय गगनी. कथा कीर्तन नृत्य गाणी नाना परी होत असे. असंख्य ब्राह्मण भोजन पंक्तीवरी पंक्ती उठती जाण. गुरु बंधू गोचर स्वामी म्हणून तेथे तेही तेथेच उभे होते. इतक्यात तुकाराम आले, वर्तमान द्विजासी कळले. अंतरी गजबजू लागले भूदेव सर्व. किलकिल सर्व करीती, आता कैसी करावी गती. तुकाराम येता या पंक्ती भ्रष्टाकार होईल. त्याने सर्व आचार सोडिला, ब्राह्मणातून भ्रष्टला. भक्षितो कोणाचेही अन्नाला निशंक होऊनी. तो जाईल पंक्तीमधून, तरी आत्ताच उठू आम्ही येथून. ऐसे भ्रष्टता द्विजमन कळो आले तुकयासी. अरे कर्माभिमान नाही केला, वरवर धुता ती चर्माला. द्वादशी टिळे गळामाळा शृंगार काय करोनी. मनी नाही शुद्ध झाले, वरती सोंग व्यर्थ केले. कडू दुधया माखले साखरे जेवी. असो आम्हा काय कारण, व्यर्थ का मनी जाणावे दूषण. तात्काळ निघाले तेथून, जैन घरा प्रती गेले. हाती घेऊन कंदर्प रोटी, आवडीन खाती उठा उठी. पूर्ण होऊन कृपादृष्टी करीती निज दासावरी. पार न लागे कोन्हा, तो एक जाणे पंढरी राणा. येदीकडे द्विजपात्री जाना, चमत्कार अघटित वर्तला. पात्रोपात्री अस्थी, कोठे कृमी कीटक दिसती. द्विज तटस्थ बैसती हात आखडोनी. म्हणती हे कैसे घडले, एकाएकी नवल देखिले. कधी पाहिले ना ऐकले, वर्तले हे विपरीत. कौरव पंक्तीत दुर्योधन अपमानिला नारायण. द्रौपदीसी चतुर्भुज करून तेवी घडले द्विजवर्या. लज्जामान सर्व झाले, पात्री कीटक दिसू लागले. हे वर्म कळो आले गोचर स्वामीसी. अरे तुकया बंधू असेल आला, त्याचा कोणी छळ केला. पाचारुणी आणावे त्याला तात्काळ ये समयी.
ऐसे बोलुनी सत्वर विप्र धावती पाच चार. परी कोठे समाचार न लागे तुकयाचा. तव एक ग्रामवासी बोले तया विप्रासी. तुका बैसला जैन गृहासी भोजन करी आनंदे. शिळी भाकर साधन नाही कांदा हाती असे पाही. मिटक्या मारी लवलाही खात तेथे बैसला. ऐसे ऐकता द्विजवर्य तपेस्थळी पातले लवलाहे. दोन्ही कर जोडूनी पाहे चरणी मिठी मारली. अहंकृती सर्व गळाली कर्माकर्मी वृत्ती राहिली. सद्गतीत अश्रू चालती नेत्रा वाटे. विमलांबू प्रेमधारा अंगी कंप दाटे थरथरा. चलावे जे दातारा स्वामी गोचर पाचारिते. अरे जा सांगा तयासी तुम्ही सोवळे ब्राह्मण पुण्यराशी. मी आचारहीन महाराशी पातकाची असे. जरी बोलवितो गोचर तरी मी भेटेन अगोचर. सांगे जाऊनी समाचार ऐसाची तयासी. त्वा माजविले ढोंग फार मी येत नाही तेथवर. ऐसा निरोप साचार स्वामीसी सांगावा. बहु विनवुनी थकले द्विज श्रम वाया गेले. नैराश्य होऊनी परतले स्वामीपाशी. सांगती सर्व समाचार मनी उमजला स्वामी गोचर. समस्त पाचारुनी द्विजवर पाठविते जाहले. द्विज समुदाय मेळा तुकयाचे सन्निध पातला. क्षमा करावे जी अपराधाला चलावे सत्वर. नाना परी विनवती दया उपजली चित्ती. आता न जाता फे भेद पंक्ती नाश अन्नाचा होईल. ऐसा करुणी विचार तेथून उठले सत्वर. पंक्तीत येता योगी पवित्र काय चमत्कार जाहला. कृमी नाही अस्थि नाही स्वच्छ अन्न पात्री पाही. शरणागत होनी द्विज पायी लागती तुकयाचे. आम्हापासून अपराध घडला तो पाहिजे क्षमा केला. वारंवार मिठी चरणाला घालिता ती भूदेव. परितो निस्पृह पूर्ण ज्ञानी अहंकृती नये ज्या स्वप्नी. झडझडोनी गेले निघुनी गोचर स्वामी पासी. म्हणती बरेच ढोंग माजविले हे द्विज कशास जमविले. ऐसे बोलूनी पातले श्री गुरु पासी. दृष्टादृष्टी भेट घेतली मनोमयी पूजा केली. प्रक्षाळून नेत्रजळी प्रेमामृते अभिषेकी. अंतःकरण चौफुल्यावरी बैसवी श्री गुरु निर्धारी. चंदन लावी परोपरी सदवासनेचे. मन आमोद कमल वाहिल अम करुणी आमल. धूप अहंताती सकल दशांग त्यावरी घालता. नैवेद्याची जीवदशा बहु आवडे परेशा. पंचरत्न ताटी भरुणी कैसा बुद्धिबोधे समर्पी. पंचप्राणाची आहुती समर्पी श्री गुरुरायाप्रती. षडाशन यथानुगती कामक्रोधादी पात्री भरी. घासा मागे घास यज्ञमुखी घाली सावकाश. रसा मागे रस घेऊन तृप्त जाहले. ढालेपणाचे ढेकर श्री गुरु देती वारंवार. हस्तोदक देऊनी सत्वर चित्तोदके करक्षाळी. चौदेहाचे चौरंग त्यावरी विराजे श्रीरंग. त्रयोदश गुणी तांबूल सांग देते झाले श्री गुरु ते. सुळादी सूक्ष्मेंद्रिय मनी धारणा करुणी स्वये. पुष्पांजली परमप्रिय श्री गुरुशी अर्पिती. हृदय मंचक जडावाचा हिरे हिरे जडित कुंदनाचा. त्यावरी पहुडवणी प्रेमाचा दास उभा आपण. ऐसी मानस पूजा आवडली श्री गुरुराजा. अनावर प्रेम बोजा डुलू लागे. अंतरी प्रेम पाझरे वरी समाधी डुले एकसरे.
निज भक्त पाहती निर्धारे जय जयकारे गर्जती. काही कुटील अभक्त त्यासी हे सुख अप्राप्त. म्हणती जड केवी हे चळत हे सत्य न वाटे. ऐसी शंका उपजली ती पाहिजे दूर केली. श्री गुरुचरणी मिठी घाली उत्तर द्यावया मती मागे. जो ब्रह्मांडाची घडी मोडी करी एकेची काळा निर्वडी. त्यासी समाधी चळ चळण परवडी काय असे. पृथ्वी आप तेज वायू हलवी सहज. तेथे समाधीचे अगाज काय असे तया. प्राणापान व्यान उदान आणि समान. एके सत्ते चळवी जाण त्यासी समाधी अगाध काय. अचेतनासी चेतवी ब्रह्मांड गोल चळवी. त्यासी अगाध आहे केवी समाधी चळण. ऐसे ऐकोनी श्रोते मान देती वचनाते. तटस्थ पाहुणी राहते जाहले ठाई. राहिले मागील अनुसंधान ऐसी मानस पूजा करून. पंचरात्री क्रमोन येते झाले ग्रामासी. दिवसे दिवस अपार दर्शना येती नारी नर. महिमा वाढिला फार जगी चर्चा प्रगटली. पुढील अध्यायी निश्चित कथा असे रसभरीत. सावध होऊन या चित्त द्यावे संत सज्जनी. बैसोनी मम अंतरी श्री सद्गुरु सहाय्य करी. आधीच पुढील उत्तरी सुचविती दयाळू. एरवी मी मती मंद देखा तुम्हासी असे ठाऊका. सद्गुरूचा कृपेचा आवांका वेदाधिका अगम्य. इति श्री संत लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत प्रथमोध्याय गोडहा. श्री परमहंस सद्गुरुनाथार्पणमस्तु. श्री तुकाराम चरित्र प्रथमोध्याय समाप्त. ओम नमो भगवते तुकारामाय सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.